नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांचा विजय झालेला आहे आणि त्यांना विधानसभा जे क्षेत्र आहे त्या विधानसभा क्षेत्रानिहाय किती मतदान झालं आहे याची आकडेवारी आता आपल्यासमोर आलेली आहे. ती आकडेवारी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर मांडतो आहोत. तर मंडळी, महादेव जानकर आणि संजय जाधव यांच्यामध्ये झालेल्या लढतीत महादेव जानकरांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी इतकी मतं मिळालेली आहे, तर संजय जाधव यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मतं मिळालेली आहे. तर संजय जाधव यांचं लीड हे तेरा एक लाख चौतीस हजार एकसष्ट इतकं त्यांचं लीड राहिलेलं आहे कालच्या मतमोजणीमध्ये. तर एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी संजय जाधव यांचा विजय झालेला आहे. तर आपण आता बघूयात की जिंतूर लोकसभा, परभणी जिंतूर विधानसभा, परभणी विधानसभा, गंगाखेड, प पाथरी, परतूर, घनसावंगी या विधानसभा क्षेत्रामधनं किती मतदान आणि कुणाला लीड मिळालेली आहे ते. तर सुरुवात करूयात जिंतूर विधानसभा मतदारसंघापासनं. महादेव जानकर यांना जिंतूर विधानसभा मतदारसंघात सत्याऐंशी हजार आठशे पंचावन्न मतं मिळालेली आहे, तर संजय जाधव यांना एक लाख पाचशे इतकी मतं मिळालेली आहे. तर जिंतूर विधानसभा मतदारसंघामधनं संजय जाधव यांनी बारा हजार चारशे पासष्ट मतांची लीड घेतलेली आहे, आघाडी घेतलेली आहे. तर परभणी विधानसभा मतदारसंघ परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांना पासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतकी मतं मिळालेली आहे, तर संजय जाधव यांना परभणी विधानसभा क्षेत्रामध्ये एक लाख आठ हजार तीनशे चौऱ्याहत्तर इतकी मतं मिळालेली आहे. तर संजय जाधव यांची लीड ही बेचाळीस हजार चारशे मतांची परभणी विधानसभा क्षेत्रामध्ये मिळालेली आहे. तर गंगाखेड विधानसभा क्षेत्रामध्ये महादेव जानकर हे लीडला आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. महादेव जानकरांना गंगाखेड विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये एक लाख सात हजार आठशे एकोणतीस इतकं मतदान झालं आहे, तर संजय जाधव यांना एक लाख एक हजार एकशे सतरा इतकं मतदान मिळालेलं आहे. तर महादेव जानकर यांना गंगाखेड विधानसभा क्षेत्रामधनं सहा हजार सातशे बारा मतांचं लीड मिळालेलं आहे.
तर पाथरी विधानसभा मतदारसंघ, महादेव जानकर यांना पाथरी विधानसभा मतदारसंघामधनं ब्याऐंशी हजार सातशे पस्तीस इतकं मतदान झालेलं आहे. तर संजय जाधव यांना पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख अकरा हजार नऊशे सहा इतकं मतदान झालेलं आहे आणि संजय जाधव यांना एकोणतीस हजार एकशे एकाहत्तर मतांची आघाडी लीड पाथरी विधानसभा मतदारसंघामधून मिळालेली आहे. तर परतूर विधानसभा मतदारसंघ, परतूर विधानसभा मतदारसंघामधून महादेव जानकर यांना एकोणसाठ हजार सातशे सोळा इतकी मतं मिळालेली आहे. तर संजय जाधव यांना परतूर विधानसभा क्षेत्रामधनं पंच्याऐंशी हजार साठ इतकी मतं मिळालेली आहे आणि संजय जाधव यांना या परतूर विधानसभा मतदारसंघातून पंचवीस हजार तीनशे चौवेचाळीस इतक्या म मतांची लीड मिळालेली आहे, आघाडी मिळालेली आहे. तर घनसावंगी विधानसभा मतदार क्षेत्र, महादेव जानकर यांना घनसावंगी विधानसभा मतदार क्षेत्रातून एकोणसाठ हजार सहाशे छप्पन्न इतकं मतदान मिळालेलं आहे. तर संजय जाधव यांना एकोणनव्वद हजार नऊशे चौदा इतकं मतदान मिळालेलं आहे. तर संजय जाधव यांना घनसावंगी विधानसभा मतदार क्षेत्रामधनं तीस हजार दोनशे अठ्ठावन्न मतांची आघाडी लीड घनसावंगी विधानसभा मतदारसंघामधून मिळालेली आहे. तर मंडळी, संजय जाधव आणि महादेव जानकर यांना पोस्टल मतदान किती झालं आहे आणि याच्यामध्ये किती लीड होती ते देखील बघूयात. महादेव जानकर यांना तीन हजार पाचशे अठरा इतकं पोस्टल मतदान झालेलं आहे. तर संजय जाधव यांना चार हजार चारशे बहात्तर इतकं पोस्टल मतदान झालेलं आहे आणि संजय जाधव यांना नऊशे चोपन्न मतांची लीड पोस्टल मतदानामध्ये मिळालेली आहे. तर एकूण मतदान हे महादेव जानकर यांना परतूर Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी इतकं मतदान महादेव जानकरांना झालेलं आहे. तर संजय जाधव यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस इतकं मतदान झालेलं आहे. तर संजय जाधव या ठिकाणी एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी लीड घेत विजयी घोषित झालेले आहेत. तर मंडळी, या विजयामध्ये सर्वाधिक आघाडी ही परभणी विधानसभा क्षेत्रामधूनच संजय जाधव यांना मिळालेली आहे. बेचाळीस हजार चारशे मतांची सर्वाधिक लीड ही परभणी विधानसभा मतदारसंघामधून संजय जाधव यांना मिळालेली आहे. तर या सर्वाधिक लीडमध्ये संजय जाधव यांना एक लाख आठ हजार तीनशे चौऱ्याहत्तर इतकी मतं मिळाली होती आणि महादेव जानकरांना पासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतकी मतं मिळाली होती. तर परभणी विधानसभा क्षेत्रामधून बेचाळीस हजार चारशे मतांनी लीड ही संजय जाधव यांनी सर्वाधिक लीड घेतलेली आहे. तर मंडळी, हा परभणी लोकसभा मतदारसंघाचा आढावा होता. हा आढावा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.